Okay, start. मंडळी नमस्कार. आणि नववर्षाच्या या स्वागतासाठी आज सरत्या वर्षाला निरोप देण्याची तयारी सर्वतोपरी सुरू झाली आहे आणि जनतेचा हा आनंदोत्सव इंग्रजी वर्षाचा जरी असला तरी या आनंदातून हा एक खरा उत्सव संपूर्ण भारतभर हा साजरा केला जाऊ लागला आहे. आणि या नववर्षाच्या 2025च्या स्वागतासाठी आपण सर्वांनी जी जय्यत तयारी केली आहे त्याचं मी सहर्ष स्वागत करतो आणि सगळ्यांना माझ्या वतीने नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजचा या विषयावर जे माझ्यावर बितलं आणि ते मी वास्तविक उतरवलं त्यालासुद्धा एका व्यवसाय रूपातून अशा एका माझ्या कन्सेप्टवर आधारित हा व्हिडिओ नवयुवकांना व विशेषतः व्यवसाय क्षेत्रामध्ये क्रांती करणाऱ्यांसाठी एक मार्गदर्शक ठरावा हा त्यामागचा मुद्दा. गेल्या अनेक वर्षापासून मी शिक्षण घेत असताना अनावधानाने पत्रकारितेत उतरलो आणि पत्रकारितेत उतरल्यानंतर गेल्या 1996 पासून पत्रकारितेचा अनुभव हाताशी असताना मध्यंतरी मी घेतलेले चुकीचे निर्णय हे खरोखरच चुकले आणि त्या चुकलेल्या परिस्थितीमध्ये आलेल्या आर्थिक संकटातून बाहेर निघावं कसं हा प्रश्न माझ्यासमोर थांबला होता आणि त्याला आळा घालून घराचा प्रपंच हा योग्यरित्या कार्यान्वित करण्यासाठी माझ्यावर कोसळलेलं आर्थिक संकट पाहता मी ज्या सहवासात राहिलो, सकारात्मक वातावरणात राहिलो आणि ज्यांच्या सगळ्यांच्या सहवासातून मी जो एक चांगला सकारात्मक निर्णय घेऊ शकलो तो म्हणजे मी माझी स्वतःची संकल्पना राबवून व्यवसाय क्षेत्रात उडी घातली. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला प्रेरणादायी ठरू शकतो, परंतु मी माझ्या साध्या भाषेत याला मांडण्याचा जो प्रयत्न करत आहे त्यातून आपणही प्रेरणा घेऊ शकता आणि या जगामध्ये अशक्य असं काहीही नसतं, परंतु त्याकरिता सातत्यपूर्ण मेहनत करणं हे सुद्धा गरजेचं असतं. आजच्या अत्याधुनिक युगामध्ये अनेक व्यावसायिक आपला व्यवसाय वाढीसाठी अनेकांना फ्रँचायझी देण्याच्या माध्यमातून व्यवसायाचं मोठं स्वरूप तयार करतात, परंतु यातून त्यांना जाणारा पैसा आणि व्यवसायाची असलेली फरफट ही नक्कीच चिकाटीची असणं गरजेचं असतं. परंतु आजच्या आकर्षक जाहिरातीला भाळून आजचा युवा हा लाखो रुपये कर्ज घेऊन व्यवसायाला सुरुवात करतो. त्याबाबत सांगायचं जर झालं तर माझ्या आयुष्यात आलेली ही बिकट परिस्थिती, घराचा असलेला खर्च आणि मी पत्रकारिता क्षेत्रात चिटकून असल्यानंतरही मी जे चुकीचे निर्णय घेतले त्यातून मला सावरण्यासाठी माझ्याजवळ कुठलंही आर्थिक पाठबळ नसताना मला माझा कन्सेप्ट हा उतरवून बिना पैशाचा व्यवसाय करण्याचा उद्देश मी सुरू केला आणि त्या व्यवसायाला 2019 नोव्हेंबरमध्ये ही संकल्पना मी कार्यान्वित केली आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी मी जवळपास एक महिन्याचा कालावधी घेतला आणि हा व्यवसायच मला असा करायचा होता की त्या व्यवसायाच्या माध्यमातून मला कुठलीही गुंतवणूक करायची नव्हती, कारण माझ्याकडे कुठलीही परिस्थिती ही गुंतवणुकीची राहिलेली नव्हती. माझ्यावर असलेलं जे आर्थिक संकट आहे त्या आर्थिक संकटातून बाहेर निघताना माझं उत्पन्नाचं स्रोत मला कोणतेही पैसे न गुंतवता सुरू करायचं होतं आणि ते मी 2019ला नोव्हेंबर महिन्यामध्ये जी संकल्पना साकारली त्या संकल्पनेचं नाव आहे चुलीवरचं जेवण, घरपोच सुविधा, Aapulki foodss. लाखोच्या घरात असलेली ही Shegaon असलेली वसाहत आणि तेथे असलेल्या शिक्षण संस्था, तेथे असलेला नागरिक आणि या सगळ्यांच्या माध्यमातून या व्यवसायाला स्वरूप देण्याचं मी मनात ठरवलं आणि ते साकारलं सुद्धा. ती तारीख होती 31 डिसेंबर 2019. आणि प्रारंभीला हा व्यवसाय सुरू करत असतानाच मी जे ठरवलं होतं की मला कुठलाही अनाठाई न खर्च करता लोकांना जी सेवा प्रामाणिकपणे द्यायची ती प्रांजळपणे असावी, त्याच्यामध्ये दोन पैसे कमी मिळाले तरी चालतील, परंतु सेवा ही दर्जेदार असावी. आणि त्या सेवेच्या माध्यमातून माझ्या पत्रकारितेच्या व्यवसायाला सांभाळत गेल्या 4 वर्षाच्या काळामध्ये शेगांवकर असो, श्रींच्या दर्शनासाठी आलेले भाविक असो वा माझ्या ऑनलाईन जाहिरातीच्या माध्यमातून रेल्वे प्रवासातून जुळलेले ग्राहक असो, यांनी माझ्या केलेल्या कामाचं कौतुकच केलं आणि सेवा देण्यासाठी मी असो, माझ्या परिवारातील कोणताही सदस्य असो आणि माझ्यासोबत जे कामाला जुळले वा मला यात जे मार्गदर्शक लागले, अशा सगळ्यांच्या माध्यमातून या गेल्या 4 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपुलकी फुडस् चुलीवरचं जेवण घरपोच सुविधा ह्या प्रकल्पाने एक उत्तुंग भरारी घेतली. परंतु पारिवारिक अडचणी, मुलांचे शिक्षण आणि इतर बाबीमुळं माझं जे सातत्यपूर्ण वा वाढीवेचं काम या व्यवसायात व्हायला पाहिजे होतं, मला ते साध्य करता नाही आलं. परंतु 4 वर्षापासूनही अपेक्षित अशी ग्राहकांना अशी सेवा मी आपुलकी फूड्सच्या माध्यमातून देत राहिलो आहे आणि हाच आनंद आहे. तरी 2025च्या नाविन्यपूर्ण या वर्षामध्ये आपुलकीची सेवा ही दर्जेदार सकस आहार आणि आरोग्यदायी आहार देण्याच्या माध्यमातून कार्यान्वित करण्यासाठी लवकरच नववर्षाच्या या महिन्यामध्ये नवीन संकल्पना घेऊन संतनगरीसह महाराष्ट्रातून येणाऱ्या भाविकांसाठी आणि माझ्या सर्व चाहत्यांसाठी हा व्यवसाय मी कार्यरत ठेवत आहे. परंतु आजवर दिलेल्या ज्या सेवा मी घरपोच देण्याच्या तयारीत होतो, परंतु आता सध्या स्थितीला ग्राहकांच्या आग्रहास्तव त्याला एक नाविन्यपूर्ण विषयातून मांडण्याचा हा माझा प्रयत्न आहे. 2019ला सुरू केल्यानंतर या प्रकल्पाच्या माध्यमात सुरू असलेल्या या व्यवसायाच्या डबघाईमध्ये कोरोना आला आणि या कोरोनाच्या काळामध्ये व्यवसायाला चांगले दिवस होते. परंतु या व्यवसायाच्या काळात असलेले शासकीय कर्मचारी आणि सेवेत असलेले विविध शासकीय स्तरावरील अधिकारी यांना कोरोनाच्या काळामध्ये सेवाभाव देण्याची संधी मिळाली आणि त्यावेळेस आपुलकी फूड्समध्ये एक नवीन प्रोडक्ट आम्ही लॉन्च केलं. त्याचं नाव होतं गुळाचा काढा. कोरोनासाठी आवश्यक असलेला गुळाचा काढा हा आपुलकी परिवाराच्या वतीने मोफत सेवाभावाने शासकीय अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना देऊन आम्ही एक आगळीवेगळी ओळख निर्माण केली आणि ही सुद्धा आम्हाला सेवा देण्याची संधी या कोरोनाच्या काळात मिळाली. आणि गेल्या या 4 वर्षाच्या काळात आपुलकीने सर्वांशीच आपली आपुलकी दाखवून ह्या व्यवसायाला आगळं वेगळं वळण दिलं आणि माझ्या ह्या संकल्पनेला शेगावकरांसह समस्त जनतेने दिलेला पाठिंबा हा माझ्यासाठी फार मोठं पाठबळ होतं. आणि येणाऱ्या काळात आपुलकी फुडस् हे नाविन्यपूर्ण पद्धतीने सर्व समस्त ग्राहकांना सेवा देत राहील. तरी आपणा सर्वांस नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. येणारा हा काळ नक्कीच आपला सर्वांचा प्रगतीचा असो. गेलेल्या चुका, गेलेल्या सगळ्या काही एकमेकाविरुद्धचे असलेले गैरसमज दूर करून नव्याने आपल्याला नववर्षाची सुरुवात करायची आहे, नव्या संकल्पनासोबत, नव्या दिशासोबत. आणि हे नवपर्व आपल्या आयुष्यामध्ये सर्वांना नवी देण्या दिशा ठरो, याच सदिच्छा देत मी संतोष पिंगळे आपुलकी फूड्स या परिवाराच्या माध्यमातून आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मला 4 वर्षाच्या माध्यमातून जो मिळालेला